मेरठा मेरठचा प्रसाद इथं मी काय शिकलो, खास मराठी लोकांसाठी मराठी भाषेतच आणि इंग्रजी भाषेत मी ह्या क्लिप बनवत आहो. तर आपण वयानुसार टप्पे लक्षात घेऊया की आजकाल बेरोजगारी खूप वाढली, मुलं सारखे शिकतात शिकतात आणि आज दुर्दैवाने नपुसक मुलामुलींचा कालखंड सुरू झाला. ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून या ठिकाणी असं माझ्या ऐकण्यात आलं की विद्यार्थ्यांनी जर त्यांच्या जेवणात कार्बोहायड्रेट कमी करून फळं, पत्ते आणि याचा जर समावेश केला मोड धान्याचा, तर त्यांचे बुद्धी स्मरणशक्ती वाढेल, बुद्धी वाढेल, प्रकृती चांगली राहील आणि अभ्यासातली एकाग्रता वाढेल. तर अशा रीतीनं मी ही क्लिप थांबवतो. गर्भारशी स्त्रियांबद्दल किंवा नवविवाहितांबद्दल मी काय शिकलो, तर या ठिकाणी आम आम्हाला असं समजलं की आज नवविवाहितांमध्ये म्हणजे इम्पॉर्टन्सी खूप वाढलेली आहे आणि रस्त्या रस्त्यावर बोर्ड लागलेले आहे की एकोणपन्नास हजारामध्ये गर्भधारणा ठेवून देऊ. एकेकाळी बायकांना दहा दहा मुलं होत आणि आज ही कशी वाईट परिस्थिती. तर नवविवाहितांनी मोडधान्य, हिरवी पत्ती, ज्यूस, ध्यान आणि हे एक दशांश हे जर उपयोगात आणलं तर त्यांचं जीवन चांगलं मजबूत होतं. आणि व्हिडीशाला च्या स्त्रीचं आपल्याकडे उदाहरण आहे की वयाच्या चौवेचाळीस वर्षी तिला एकदम एक्सलंट असं बाळ झालेलं आहे. तर हे मी या लग्नाच्या वयोगटातील तर मुला मुलींसाठी शिकलो. प्रसाद नंबर तीन, नशामुक्त होण्यासाठी तर मला काय माहीत पडलं, तर आपण जर आज तणावामुळे विविध कारणांमुळे तंबाखू, दारू, ड्रग, गांजा असे व्यसनं आपल्याला कधी ग्रास्प करतात समजतही नाही आणि त्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर गो स्वतः डॉक्टर गोपाल शास्त्री सांगतात की मी जर्दा प तंबाखू खायचं आणि मग मला ते बाहेर सोडावं वाटलं तर मी लोकांना तो जे खात असं त्यांना वाटप केलं आणि मग माझ्यातली ती आसक्ती कमी झाली. अशाच रीतीनं ते सांगतात की मी समोसा खायचा आणि माझं पोट खूप वाढलं होतं, मग समोसा कसा सोडावा, तर मी इतरांना समोसे वाटू लागलो. अशा रीतीनं आपण आपल्या वाईट सवयींमधून डिस्ट्रीब्युशनच्या माध्यमातून बाहेर पडू शकतो. संसार सागर सुरू असताना कधी आपण पाय घसरतो आपल्याला पताही लागत नाही. बरेचदा आपलं उत्पन्न वाढलेलं असतं, बरेचदा अनैतिक मार्गाने उत्पन्न मिळतं आणि मग शेंगदाणे, दारू, बिअरमुळे आपण ढेरपोटे होतो, ब्लड प्रेशर, डायबिटीस पेशंट होतो. काही परिस्थितीमुळे आपण कॅन्सरने ग्रस्त होतो आणि मग घर विकू की म्हैस विकू की शेत विकू अशी वाईट अवस्था येतं. आणि आफ्टर थर्टी सिक्स हे अलार्मिंग सिच्युएशन प्रत्येकाच्या जीवनात येतं. या ठिकाणी मला हा प्रसाद मिळाला की आपण जर जरी पाय चुकला, जरी आपण ढेरपोटे झालेलो असलो, जरी आपल्याला खूप सातशे आठशे जरी शुगर असली तरी जेव्हा आपण या आश्रमात येतो किंवा तप सेवा सुमिरनचे हे नियम फॉलो करतो तेव्हा आपण पूर्ण व्याधीमुक्त, दवामुक्त होतो आणि आपलं जीवन चांगलं होतं. आता आपण पुन्हा आपल्या वयाच्या चाळीशीकडे येतो. मुलं सातव्या आठवीत गेलेली आहेत आणि आता त्यांच्या समस्या सुरू होतात, त्यांना कसं सांभाळावं. अति ट्युशनमुळे त्यांच्यात मेंटल डिप्रेशन येतं, मेंटल ताण येतं आणि ते आता सेक्स ग्रोईंग एजकडे वाढल्यामुळे त्यांच्या नवनवीन समस्या सुरू होतात. तर आईवडील जेव्हा मुलांना इथं आश्रमात घेऊन येतील तर त्यांना कच्चं खाणं, ध्यान, समजा आपण वर्षाला त्यांना काही पॉकेटमनी देत असेल तर दहा पर्सेंट काढणं हे इथं शिकवतात आणि गुणवान अपत्य आपले वाटचाल चालू लागतात. हे मी नाही तर परवाच वनपोरिया अम कुटुंबीय अहमदाबाद यांनी सांगितलं की आमच्यापेक्षा आमच्या घरातली नातवंड जी आहेत तीच एनिमा, कच्चं खाणं, ध्यान, ज्यूस याच्याबद्दल अलर्ट अलर्ट असतात आणि आम्हालासुद्धा प्रमोट करतात. माझं वय पन्नास झालं, मी एकलकोंडा जीवन जगत आहे आणि मला आता जीवन जगताना सर्वीकडून अडचणी व समस्या येत आहेत. आणि मग अशा वेळेस ही तप सेवा सुमिरन साधना, ईश हमें देते है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे, ह्या ज्ञानाप्रमाणे आपण सामाजिक होतो आणि इतरांच्या सुखदुःखात सहभागी होतो आणि निसर्ग आपल्याला मदत करायला लागतो. तर उदाहरणादाखल मी साधं यूट्यूबच्या मार्फत पत्रकारांना विनंती आणि आव्हान केलं आणि एक मोहन खेरडे शेगावचे हे माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह पण झाले आणि इथं जेव्हा ते आले तर त्याने व्हेरिकोज व्हेनवर पंधरा मिनटाचं भाषण दिलं. माझ्या एका नातेवाईकाला व्हेरिकोज व्हेनचा एक हे आहे एक व्याधी, तर मला असं ते मार्गदर्शन मिळालं. म्हणजेच आता माझ्या नातेवाईकाला मी बाबा लाखो हजारो रुपये खर्च करू नको, ही साधना आप कारण आपलं शरीरच हे सर्वात मोठं डॉक्टरखाना आहे. तर आपलं जीवन आपण सुधारूया, अशा रीतीनं वयाच्या पन्नाशीकडे हे आपल्याला मदत करतं. माझं वय साठ सत्तर झालेलं आहे. मी अनेक व्याधींनी त्रस्त आहो आणि आता मरणासोबत या व्याधी सुटतील असं वाटतं. हजारो लाखो रुपयाची औषधंसुद्धा माझ्यावर काम करत नाहीत आणि ज्यांच्याकडे पैसे नाही ते तर बिचारे हातपाय घासून मरतात. तर अशा रीतीनं ही साधना मला बिना औषधाचं, बिना डॉक्टरचं ठणठणीत ठेवतं आणि मी शंभर वर्ष जगण्यापर्यंत एक आत्मविश्वासाने समाजसेवा करू शकतो. हे मी म्हणत नाही, भावराव काका आपल्या वरवट बकालचे, ते म्हणतात की माझं वय एकोणऐंशी आहे, मी अधिक वीस वर्ष जगून चांगल्या रीतीनं समाजसेवा करणार. तर अशा रीतीनं ही साधना आपल्याला शंभर वर्ष जगण्याकडे आणि तेही बिना औषध, बिना गोळ्या आणि ठणठणीत जगण्याला मार्गदर्शन करते. आश्रमवासी जेव्हा इथं येतात तेव्हा इथं आपण एक नवीन जीवन जगणं शिकतो. दवामुक्त, व्याधीमुक्त, व्यसनमुक्त, सर्वांना सोबत घेऊन चालणारं आणि आपण एक रोजची दृष्टी न ठेवता शतकाची दृष्टी जर ठेवली तर आपलं नक्कीच आपण व्याधीमुक्त, दवामुक्त भारत पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसपर्यंत करू शकतो, यात संशय नाही. जय हिंद, जय भारत.